राज्यातील सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट. आजच्या दिवशीचे हरभऱ्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त आणि सर्वात कमी दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी बरोबर. सोबत अकोला बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, धुळे असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, अशा सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा एकोणचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सात हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हरभऱ्याला आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा सातशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाच हजार तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा फक्त वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सात हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा पाचशे एकोणऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मुंबईमध्ये हरभऱ्याला आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी नांदगाव. आवक झाली बघा एकवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाच हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय नांदगावमध्ये हरभऱ्याला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा दोनशे वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चार हजार सातशे एकावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार चारशे अकरा रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चापा हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झाली बघा फक्त चाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, जी काय पुढची बाजार समिती आहे ती बाजार समिती त्या ठिकाणी लासलगाव. आवक झाले बघा फक्त एकवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय लासलगावमध्ये हरभराला पाच हजार चारशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, यानंतर जी का बाजार समिती आहे त्या ठिकाणी दुधनी. आवक झाले बघा सहासष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चापा हरभरा. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती बाजार समिती त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाले बघा सातशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार नऊशे पंच्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल.